भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी मतदारांना फसवण्याचा धंदा चालू केला आहे. कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे, पण त्यांचे मनसुबे सफल होणार नाही. लोकसभेच्या निवडणुकांमध्ये इंडिया आघाडी सर्वात जास्त जागा जिंकेल. मनसेने अजून अधिकृत उमेदवार जाहीर केलेला नाही. भारतीय जनता पार्टी काय निर्णय घेते याच्याशी आमचे देणेघेणे नाही. कोणीही उमेदवार उभा राहिला तरी या कोकण पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये इंडिया आघाडीचा उमेदवार जिंकून येणार. त्यांच्या गावात ते हेलिकॉप्टरने गेले आहेत. हेलिकॉप्टरने जाणारा मुख्यमंत्री शेतकरी या देशाला प्रथमच मिळाला आहे. हायफाय असलेले मुख्यमंत्री, त्यांच्याच खात्यामध्ये हेराफेरी होते आणि पब मालकाने एक्साईज डिपार्टमेंटच्या आशीर्वादाने पुण्याचा सत्यानाश केला आहे. त्याचं शुद्धीकरण करा, मग इतरांना नोटीस द्या. शंभूराज देसाई यांचे पुरावे देण्याच्या वक्तव्यावर विनायक राऊत यांनी टोला लगावलाय. त्यावेळी त्यांना उत्तर दिलं होतं म्हणून त्यांनी स्वतःचं दुकान बंद केलं होतं. संजय राऊत यांना कितीही नोटिसा पाठवा, त्यांनी ईडीच्या नोटीसला केराची टोपली दाखवली तरी इतरांच्या नोटिसीचे काय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करणे उचित नाही. उत्साहाच्या भरामध्ये त्यांच्याकडून हे कृत्य झालेलं आहे. मागील काही वर्षापासून रत्नागिरीकरांना फसवणारी टोळकी इथे तयार होत आहेत. ती इथेच का तयार होतात? या टोळक्यांना जेरबंद करून पूर्ण रक्कम वसूल करून रत्नागिरीकरांना परत द्यावी. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून विनायक राऊत 1001% निवडून येणार. पूर्ण महाराष्ट्रामध्ये 25 ते 30 जागा इंडिया आघाडी निवडून येईल. संपूर्ण देशात इंडिया आघाडी बहुमत नक्की प्राप्त करेल. शिंदे गटाची अवस्था निवडणुकीनंतर अत्यंत दयनीय होईल. ना घर का ना घाट का.
कोकण पदवीधर मतदारसंघामध्ये शिवसेनेने 6 महिन्यापूर्वीपासूनच तयारी चालू केलेली आहे. पण त्यानंतर काँग्रेस पक्षाच्या कडून सुद्धा ही जागा आपल्याला मिळावी अशा पद्धतीची मागणी आलेली आहे आणि माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे आणि त्याचबरोबर काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्यामध्ये सुद्धा चर्चा सुरू आहे आणि पक्षप्रमुख आणि पक्षाध्यक्ष नाना पटोले जो निर्णय घेतील तो आम्हाला सर्वांना मान्य राहील. नाशिक शिक्षक मतदारसंघ आणि कोकण पदवीधर मतदारसंघ यापैकी एक जागा आम्हाला मिळावी अशी सुरुवातीला त्यांची मागणी आहे. तर त्यामुळे अंतिम अजून निर्णय झालेला नाही, 2 दिवसामध्ये त्याबाबतचा निर्णय होईल. आणि शिवसेनेला जरी जागा आली तर शिवसेनेकडून यापूर्वीच यंत्रणा प्रमुख म्हणून माननीय किशोर जैन यांना जबाबदारी दिली होती. त्यानंतर इतरही अजून 2 ते 3 उमेदवार इच्छुक आहेतच, त्यामध्ये कोणाला नक्की करायचं हे जबाबदारी ही पूर्णपणे माननीय पक्षप्रमुखांची ती अधिकार आहे. ते ज्याला उमेदवारी देतील त्याचं आम्ही काम करणार आहोत. ही जी भारतीय जनता पार्टी पुरस्कृत जी काय आघाडी आहे, महायुती आहे, यांचे चिंधड्या चिंधड्या होणार हे आम्ही यापूर्वी सुद्धा सांगितलेलं आहे आणि त्याची सुरुवात झालेली आहे. भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी मतदारांना फसवण्याचे धंदा चालू केलेला आहे. कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे, परंतु त्यांचे मनसुबे कदापि सफल होणार नाहीत. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये किंवा मतमोजणीमध्ये इंडिया आघाडी सर्वात जास्त जागा मिळवलेला पक्ष असेल. तर मनसेने केवळ उमेदवार लेखी स्वरूपात जाहीर केलेला आहे. त्यांच्या गावामध्ये ते हेलिकॉप्टरने गेलेले आहेत आणि हेलिकॉप्टरने जाणारा शेतकरी मुख्यमंत्री ह्या देशाला प्रथमच मिळालेला आहे. म्हणजे हेलिकॉप्टर काय, बग्गी काय, हे सगळं हायफाय शेती असलेले मुख्यमंत्री आणि त्या हायफाय शेतीमध्ये गेले, त्याच्यामध्ये नवल काय नाही आहे. पण त्याच शंभूराज देसाईंच्या खात्यामधले एक्साईज डिपार्टमेंटमध्ये होत असलेली जी काही हेराफेरी आहे आणि पुण्याचं सत्यानाश त्यांनी जो केलेला आहे पब मालकांनी आणि इतर एक्साईज डिपार्टमेंटच्या आशीर्वादाने, त्याचा आधी स्वच्छ शुद्धीकरण करा आणि मग इतरांना नोटीस द्या. तर मी त्यावेळेला उत्तर दिलं होतं, त्यावेळेला त्यांनी त्यांचं दुकान बंद केलं.
संजय राऊत यांना देखील मुख्यमंत्र्यांनी काल नोटीस दिलेली आहे. एकंदरीत उलटसुलट अशा प्रतिक्रिया या संदर्भात येतात शिंदे गटात. काय?
माननीय संजय राऊत यांना किती नोटीस पाठवा, ज्यांनी ईडीच्या नोटीसीला कचऱ्याची टोपली दाखवली, इतरांच्या नोटीसीचं काय? नाही, याबाबत मी आता काय बोलू इच्छित नाही, परंतु परमपूज्य बाबासाहेब आंबेडकरांचा अवमान होण्यासारखं कोणतंही कृत्य करणं हे योग्य नाही. हा, मी त्यावर फार भाष्य करणार नाही आणि जितेंद्र आव्हाड यांनी सुद्धा त्याबाबत माफी मागितलेली आहे आणि एक उत्साहाच्या भरामध्ये जे कृत्य झालेलं आहे ते क्षम्य नाही आहे, पण त्यांनी आपला गुन्हा कबूल केलेला आहे आणि माफी मागितलेली आहे.